सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात सध्या रानटी हत्तींचा हैदोस सुरू असून मानवी वस्त्यांवर या हत्तींकडून आक्रमणे होत आहेत. शेती, बागायती, फळबागा सर्व काही उद्ध्वस्त होतंय. काही महिन्यांपूर्वी या हत्तींच्या हल्ल्यात एका नागरिकाचा मृत्यू झाला होता. तर अगदी दोन दिवसांपूर्वीच एका शेतकऱ्यावर हत्तीने सरळ चाल केली, पण सुदैवाने त्याचा जीव वाचला. राज्य सरकारने यापूर्वी आश्वासन दिलं होतं, तीस जूनपूर्वी दोडामार्गमधील हत्ती जंगली अधिवासात सोडले जातील. मात्र अद्यापपर्यंत रानटी हत्तींचा प्रश्न सुटलेला नसल्याने ठाकरे शिवसेनेच्या वतीने दोडामार्गमध्ये वनखात्याच्या कार्यालयासमोर चौदा ऑगस्ट रोजी ढोल बजाओ आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी यांनी दिला आहे.
ह्या संदर्भात कालच जो जखमी शेतकरी होता त्याच्या कुटुंबियांची आम्ही भेट घेतली. पुढच्या उपचारासाठी त्याला गोव्यामध्ये हलवलेलं होतं. खरं तर तीस जून ही तारीख महाराष्ट्र सरकारनं दिलेली होती की ज्या ठिकाणी हत्ती त्रास करत आहेत तिथल्या हत्तीला त्या ठिकाणी उचलून जंगली अधिवासामध्ये आम्ही सोडणार आहोत. मात्र तीस जून गेला, तीस जुलै गेला, मात्र अजूनही कुठल्याही प्रकारची हालचाल या ठिकाणी केली जात नाही. दोडामार्ग तालुक्यातील जवळपास ऐंशी टक्के गावं ही हत्तीबाधित झालेली आहेत, खूपच त्रस्त आहेत. मात्र ह्या सरकारला कुठचेही सोयरसुख ह्या ठिकाणी शेतकऱ्याबद्दल नाही आहे. शेतकऱ्यांचा आक्रोश आहे की जर तुम्ही हत्ती हटाव करू शकत नसाल तर देण्यात येणारी तुटपुंजी जी नुकसान भरपाई आहे ती तरी नुकसान भरपाई वा द्यावी. त्याचबरोबर त्या ठिकाणी हत्ती हटावसाठी जो आकारी वर्ग आहे तो सुद्धा आकारी वर्ग ह्या ठिकाणी वाढवण्यात यावा, नाहीतर सणासुदीच्या दिवसामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी होऊ शकते. वित्तहानी तर शेतकऱ्यांची होतच आहे, मात्र जीवितहानी जर टाळायची असेल तर मात्र ह्या ठिकाणी हाकारी वर्ग वाढवला पाहिजे. आणि ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं कर्ज काढून जी फार मोठी शेती केलेली आहे त्या शेतीसाठी वाढीव नुकसान भरपाई दिली पाहिजे, अशा प्रकारचा आक्रोश जनतेचा आहे. जर वेळीच ह्या संदर्भात जर उपाययोजना केली नाही तर येत्या गुरुवारपासून दोडामार्गच्या वन कार्यालयासमोर फार मोठं ढोलबाजा आंदोलन हे शिवसेनेमार्फत केलं जाईल.